सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क.
छत्रपती शिवाजी महाराज की.
गंगापूर खुलताबाद तालुक्यातील शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी गंगापूर येथील कृषी कार्यालयासमोर अर्धनग्न अवस्थेत तब्बल 4 तास घोषणाबाजी करत आंदोलन केलंय.
कृपया नाही नाही कृपया आम्ही मीडियाला आणि सर्वांना एक सांगू इच्छितो की आम्ही कपडे काढले म्हणजे प्रदर्शन मांडण्यासाठी नाही. आम्ही आमच्या मायबाप शेतकऱ्यांची व्यथा वेदना, फाटलेले कपडे घातले, बायकोचं सोनं मोडलं आणि पीक विमा भरला. आमचे शेतकरी मायबाप आज उघडे आहेत, त्याचं प्रतीक म्हणून आम्ही आज अर्धनग्न आहोत. आम्हाला हौस नाही आमचं अंग प्रदर्शन करण्याची. कृपया याची नोंद घ्या.
आणि आमची मागणी सुद्धा त्या ठिकाणी चुकीची नाही. एका हंगामातला आमच्याला आम्हाला NDRF ची मदत भेटते आणि एका हंगामामध्ये आम्हाला डायरेक्ट त्या ठिकाणी वंचित ठेवलं जातं. इतका दुजाभाव या ठिकाणी या शासनानं केला, म्हणून आमची मागणी चुकीची नाही, आमची रास्त मागणी आहे. आणि त्या मागणीसाठी आज या ठिकाणी हजारो शेतकरी गंगापूर तालुक्यातले सुरुवातीला सर्वप्रथम पीक विम्याची पावतीची होळी आम्ही या ठिकाणी केली. त्याचप्रमाणे या ठिकाणी एका शाहिराच्या मार्फत शेतकऱ्यांची काय व्यथा आहे ती आम्ही त्या ठिकाणी प्रदर्शित केली. आणि तब्बल 5 तास झाले संबंधित विभागाने आतापर्यंत त्या ठिकाणी आम्हाला कुठलंही असं
तुम्हा विनंती या शेतकऱ्या लोकांची, हो या शेतकऱ्या लोकांची, यांच्या हक्काचा पीक विमा द्या लवकरी, नाहीतर होतील घराचे बेघरी.
भरपाई आहे ती आपल्या तालुक्याला मिळाली आणि दुसऱ्या बाजूला पीक विम्याची नुकसान भरपाई कुठल्याही महसूल मंडळाला गंगापूर तालुक्यामध्ये मिळाली नाही. याच्यामध्ये दोन बाबी महत्त्वाच्या आहेत, त्या मी स्पष्ट करू इच्छितो की NDRF त्याचे पंचनामे आणि पीक विमा योजना त्याचे पीक कापणी प्रयोग हे दोन स्वतंत्र भाग आहेत. याच्यामध्ये आपल्या मनाबद्दल जी शंका आहे त्यांच्याच भाषणामधून त्यांनी व्यक्त केली की हे पीक कापणी प्रयोग कुठं घेतले गेले, शेतकऱ्यांना अंधारात ठेवून त्यांच्या सह्या घेतल्या गेल्या, किंवा तुम्ही पुढे जाऊन असे म्हणाले की पीक विमा कंपनीशी आमच्या अधिकाऱ्यांनी संगनमत केलं, असाही उल्लेख आपल्या निवेदनात आपण दिलेला आहे. याच्याबद्दल मी एकच सांगू इच्छितो की याच्याबद्दल आपली जी काही शंका असेल, पीक कापणी प्रयोग नेमके कुठे घेतले गेले, पीक कापणी प्रयोगाची आकडेवारी नेमकी शासनाला कशी कळवली गेली आणि विमा कशामुळे लागू झाला नाही, याच्या सगळ्या शंकांचं निरसन करण्यासाठी वरिष्ठ पातळीवरून तुमच्या माहितीस्तव सांगतो की आपण फक्त निवेदनामध्ये गंगापूर आणि खुलताबाद तालुका हेच दोन तालुके वंचित राहिले महाराष्ट्रामध्ये असा उल्लेख केला, असं नाही आहे. याच्यामध्ये औरंगाबाद जिल्ह्यातले इतर तालुके आहेत अजून ज्यांना विमा लागू झालेला नाही. तर याच्या बाबतीत वरिष्ठ पातळीवरून सिल्लोड तालुक्यामध्ये ऑलरेडी चौकशी सुरू झालेली आहे. संतोषराव, याच धर्तीवर आयुक्तालयामधून जे स्क्वॉड आलेला आहे त्यांना मी ताबडतोबीनं कळवतो की आमच्या गंगापूर तालुक्यामध्ये सुद्धा तुम्ही रँडमली जे काही पीक कापणी प्रयोग आयोजित केलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, त्यातले तुमच्या निवेदनानुसार तुम्ही सांगाल त्या गावामध्ये जाऊन आपण चौकशी त्यांच्यामार्फत, कारण ती त्रयस्थ संस्था आहे साहेब. आज मी केला पंचनामा किंवा आमच्या SO कार्यालयाने केला तर तुम्ही परत म्हणाल की हे संगनमत आहे. आपण त्रयस्थ आयुक्तालय स्तरावरून जे पथक आलेलं आहे त्यांच्यामार्फत या पीक कापणी प्रयोगामधली सत्यता आपण पडताळून पाहूया क्षेत्रीय पातळीवर जाऊन. एवढंच मी तुम्हाला या निमित्तानं सांगू इच्छितो आणि माझी विनंती राहील की या योजनेबद्दल जी काही संपूर्ण माहिती आहे तुमच्या निवेदनकर्त्यांना ती माहिती आहे बऱ्यापैकी सगळ्या सगळ्या गोष्टींची, पण सगळ्या शेतकऱ्यांनी पीक विमा योजना ही कशी चालते याबद्दल सगळ्यांनी थोडंसं माहिती घेणं फार महत्त्वाचं आहे. आत्ता संतोष पाटलांनी सांगितलं की आमच्याच कर्मचाऱ्यांना बऱ्याचशा माहिती नाही की 7 वर्षातले 5 वर्ष कोणते घेतात, उंबरठं उत्पन्न कसं घेतात आणि चालू वर्षाचे पीक कापणी प्रयोग कसे घेतले जातात. तर आपण फक्त चालू वर्षामध्ये खरीप हंगामामध्ये जो विमा लागू झालेला नाही त्याचे प्रयोग ज्या ज्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत आपल्या निवेदनकर्त्यांच्या सांगण्यानुसार आपण त्या ठिकाणी जाऊन रितसर स्पॉटवर जाऊन त्याची चौकशी या ह्याची करण्यात येईल. एवढंच मी या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो आणि परत एकदा निवेदन करतो की चौकशी होईपर्यंत आपलं हे जे आंदोलन आहे हे थोडंसं संस्थगित ठेवावं, एवढीच या निमित्तानं मी आपल्याला विनंती करू इच्छितो.
लासूर नाक्यावरील कृषी कार्यालयासमोर पीक विमा मंजूर झाला नाही म्हणून कृषी कार्यालयास टाळे ठोक आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांना लेखी आश्वासन दिल्यानंतरच हे आंदोलन मागे घेण्यात आलंय. माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती संतोष जाधव यांच्या नेतृत्वाखाली कृषी कार्यालयास हे टाळेठोक आंदोलन करण्यात आलं. कृषी अधिकाऱ्यांनी पीक विमा मंजूर का झाला नाही याचं उत्तर आम्हाला द्यावं अशी मागणी शेतकऱ्यांनी लावून धरली. तालुका कृषी अधिकारी व तहसीलदार यांच्या उत्तरानं शेतकऱ्यांचं समाधान झालं नाही. जिल्हा कृषी अधिकारी किंवा उपविभागीय कृषी अधिकारी, महसूलचे उपविभागीय अधिकारी यांना आंदोलनस्थळी त्वरित बोलवा, त्यांनाच आम्हाला समर्थक उत्तर देऊ द्या, तरच आम्ही आंदोलन मागे घेऊ असा आंदोलकांनी पवित्रा घेतल्यामुळे अधिकाऱ्यांना येण्यासाठी वैजापूरवरून तब्बल 2 वाजले आणि तोपर्यंत हे आंदोलन चालूच होतं. विविध प्रश्नांवरील हे आंदोलन सुमारे 4 तास सुरू होते. या प्रसंगी अण्णा जाधव, जिल्हा परिषद सदस्य मधुकर वालतुरे, पंचायत समिती सदस्य सुमित मुंदडा, कृष्णा सुकाशे, नंदकुमार गांधीले, रवी चव्हाण, कृष्णकांत व्यवहारे, दीपक बडे, भाऊसाहेब पदार, प्रताप पवार, सुदर्शन प्रेमभरे, श्रीमंत चापे, अजिम पठाण, शिवनाथ मालकर, नवनाथ सुराशे, सुरेश जाधव, हरी राऊत, संदीप पानकर, सुनील मुळे, आशीर्वाद रोडगे, रामेश्वर मालुसरे, अवि जाधव आदींसह शेतकऱ्यांची उपस्थिती होती. या आंदोलनाचं गांभीर्य लक्षात घेत पोलीस अधिकाऱ्यांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता.
पीक विमा आमच्या हक्काचा,
दत्तात्रय जोशींसह महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, गंगापूर.